kalyanमध्ये बाईक चोरीला, काही तासात दुसऱ्या बाईकची चोरी. पोलिसांनी तपासले दीडशे सीसीटीव्ही, बाईकवरचा विशिष्ट आकडा नजरेस पडला. पुढे काय झालं ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. kalyan पूर्वेतील कोळसेवाडी परिसरातील एक महागडी बाईक चोरीला गेली. काही तासातच एक दुसरी बाईक देखील चोरीला गेली. kalyan पोलिसांनी तपास सुरू केला. बाईक चोरट्याला शोधण्यासाठी kalyan पूर्व आणि पश्चिमेतील जवळपास दीडशे सीसीटीव्ही खंगाळले. एका सीसीटीव्हीत स्पोर्ट्स बाईक चालवताना एक तरुण दिसला. त्यानं मास्क घातलेला आणि त्यामुळंच त्याची ओळख पटत नव्हती, पण बाईकवर सेहेचाळीस हा नंबर लिहिलेला. पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुरू केला. काळा तलाव परिसरात तपासणी सुरू असतानाच पोलिसांना एक स्पोर्ट्स बाईक दिसली आणि ज्यावर सेहेचाळीस असा नंबर लिहिलेला. पोलिसांनी विचारलं, ही बाईक कोणाची आहे? तर समोर बसलेल्या तरुणानं ती माझी बाईक आहे असं उत्तर दिलं. अधिकची चौकशी केली असता तरुणानं नाव आणि पत्ता आधी खोटा सांगितला, पण चौकशी अंती समोर आलं की तेजस उर्फ आकाश मेघानी असं या चोरट्याचं नाव आहे. तो सराईत बाईक चोरटा आहे आणि त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात नऊ गुन्हे देखील दाखल आहेत.
आरोपीचे नाव आहे आकाश तेजस गौतम मेघानी. हा मोटरसायकल चोरीमध्ये आरोपी अटक झालेला आहे. सदर आरोपीकडून तीन मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्या महागड्या स्पोर्ट्स बाईक आहेत. मोटरसायकल चोरी करण्याचा जो उद्देश दिसतो यामध्ये, तो चेन चोरी करणारे जे आरोपी आहेत त्यांना ह्या मोटरसायकली पुरवल्या जात होत्या असं तपासात निष्पन्न होत आहे. आता आमच्या टीमनं जवळपास शंभर ते दीडशे C C T V footage पाहून आरोपीचा माग घेऊन त्याच्या घरापर्यंत पोहोचले आहेत. खरं तर मोटरसायकलच्या गाडीवरती जे चोरीसाठी वापरली गेली तिच्यामध्ये त्याच्यावरती मोबाईल नंबर नव्हता, परंतु एका विशिष्ट खुणेमुळे त्याच्या घरापर्यंत पोहोचता आलं. ह्या आरोपीबरोबरच आणखीन दोन आरोपींचा शोध चालू आहे. त्याबरोबरच ज्या तीन मोटरसायकली आम्ही जप्त केल्या आहेत त्याबरोबरच आणखीन दोन मोटरसायकलची इन्फॉर्मेशन मिळालेली आहे. त्यामुळं ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जसे मोटरसायकल चोऱ्या उघडकीला येत आहेत, तसेच काही चैन चोरीचे गुन्हेसुद्धा, साखळी मारण्याचे गुन्हेसुद्धा उघडकीला येण्याची शक्यता आहे.
सीसीटीव्हीमध्ये स्पोर्ट्स बाईकवर लिहिलेल्या सेहेचाळीस या नंबरमुळे सराईत बाईक चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून तीन महागड्या बाईक पोलिसांनी हस्तगत केल्यात. तर आकाश मेघानी हा काही साथीदारांच्या मदतीनं बाईक चोरी करायचा आणि चोरी केलेली बाईक चेन स्नॅचिंग करणाऱ्या इराणी चोरट्यांना पुरवायचा. आकाशच्या अटकेनंतर काही चेन स्नॅचरचं नाव देखील समोर आलंय. तर पोलीस आता त्याच्या साथीदारांचा शोध घेत आहेत. लवकरच पोलिसांच्या हाती अन्य चोरटे देखील सापडण्याची शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Lokmat dot com, Kalyan.